Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगो केक पाहणार आहे. अगदी सॉफ्ट आणि घरच्या घरी एकदम इझी पद्धतीने हा केक होतो आणि भांडे बिंडे जास्ती काही निघत नाही. अगदी मिक्सरमध्ये आपण हा 5-10 मिनिटांमध्ये बॅटर तयार करून घेणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 अंडे फोडून घेणार आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 अंडे घेतलेले आहेत आणि झाकण लावायचं आणि मिक्सरला छान प्रकारे हे अंडे आपण फेटून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनटं छान फेटल्यानंतर असं छान पांढरं शुभ्र असं फ्लफी मिश्रण तयार होतं. त्याच्यामध्ये आता आपण 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. कोणत्याही बाऊलच्या साहाय्यानं किंवा वाटीच्या साहाय्यानं तुम्ही घेऊ शकता. मी 1 वाटी इथं पिठी साखर घातल्यानंतर 2 मिनटं छान मिक्सर पुन्हा फिरवून घेतलेला आहे. मिश्रण छान फेटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाऊण वाटी मी इथं रिफाईंड ऑइल घातलेलं आहे. आपलं कोणतंही रिफाईंड ऑइल घालायचं किंवा तुम्ही याच्यामध्ये बटरही घालू शकता किंवा तूपही घालू शकता. बटर किंवा तूप घातलं तरी चालतं किंवा तेलही वापरलं तरी चालतं. तेल घातल्यानंतर पण 2 मिनटं छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण एका चाळणीमध्ये 1.5 वाटी मैदा घेणार आहे. 1 वाटी आणि अर्धी वाटी जे आपण साखर घेतलं, जे तेल घेतलं त्याच वाटीनं सर्व हे प्रमाण घ्यायचं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मी बेकिंग पावडर घातलेले आहे आणि एक पाव चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चिमूटभर, साधारणतः अगदी 2 चिमूट असं मीठ घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एक केकला छान टेस्ट येते. अगदी थोडंसं मीठ घालायचं. आता हे सर्व छान चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे आपलं हे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा छान प्रकारे सर्व मैद्यामध्ये मिक्स होतं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे इसेन्स घालणार आहे. मी इथं मँगो इसेन्स घातलेला आहे. तुम्ही कोणतंही व्हॅनिला इसेन्स असेल तरी ते घातलं तरी चालेल, मँगो इसेन्स नसेल व्हॅनिला इसेन्स असेल तरी चालतं. आता इथं आपण 1 वाटी पूर्ण हापूस आंब्याचा पल केलेला आहे. 2 आंबे छान मिक्सरला वाटून त्याचा पल केलेला आहे, तो पल त्यामध्ये घालणार आहे. आणि आंबे घातल्यानंतर छान प्रकारे अजून 2 मिनटं आपण मिक्सरला छान फेटून घेतलेला आहे. फ्रेश आंब्याचा सीझन आहे त्यामुळं मँगो मिळतात पण छान आणि हापूस आंब्याचा एक टेस्ट छान येते. आता आपण जो मैदा चाळून घेतला होता त्यातला अर्धा मिश्रण मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि झाकण लावायचं, अगदी 1 मिनटासाठी फिरवून घ्यायचं. उरलेलं पुन्हा अर्धं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पुन्हा आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहे. फिरवताना थोडंसं त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान प्रकारे हे सर्व छान फिरलं जाईल. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं दूध जर वाटलं जास्ती तुम्हाला घालावंसं, मिश्रण थोडं घट्ट वाटलं तर घालू शकताय, नाही तर अर्धी वाटीमध्ये छान प्रकारे अशा प्रकारे बॅटर हे आपलं तयार झालं पाहिजे. पाहू शकताय हे आता आपलं केकचं छान प्रकारे बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळची पावडर घालणार आहे. तुम्ही जर इसेन्स नसेल आणि वेलची आणि जायफळची पावडर जरी वापरली तरी छान प्रकारे मँगो केक तयार होतो आणि टेस्ट वेलची जायफळची छान लागते. आता आपण थोडीशी त्याच्यामध्ये टुटी फ्रुटीही ॲड करणार आहे. मिक्सरमध्ये सर्व हे मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण टुटी फ्रुटीही ॲड केलेली आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता किती सुंदर असा आंब्याकडनं एक ओरिजिनल कलर आलेला आहे आणि टेस्टला पण हा केक छान लागतो, कारण हापूस आंब्याचा एक फल एकदम छान टेस्टी असा हा केक लागतो आणि कलरही खूप सुंदर येतो. आता आपण एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढणार आहे. त्याच्यासाठी मी आधी भांड्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि बटर पेपर लावलेला आहे. तुम्ही ज्या केकच्या भांड्यामध्ये करणार त्यामध्ये तुम्ही जर ओव्हनला करणार नसाल तर थोडंसं तेल लावायचं आणि मैदा भुरभुरायचा आणि सर्व भांड्याला सर्व साईडनी मैदा लावून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे. मी ओव्हनमध्ये करणार असल्यामुळं हे बटर पेपर लावलेलं आहे, पण गॅसवर करणार असेल तर थोडासा मैदा लावून हे भांडं आपण तयार करून घ्यायचं. आणि मिश्रण घातल्यानंतर वरून मी थोडीशी अजून टुटी फ्रुटी घालणार आहे आणि थोडंसं टॅप करायचं आणि 30 ते 40 मिनटासाठी मी मायक्रोवेव्हमध्ये हे बेक करायला ठेवलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये पण अशा प्रकारे बेक करू शकताय. कढईमध्ये पण छान प्रकारे हा केक होतो. 30 ते 40 मिनटानंतर आपला हा केक रेडी झालेला आहे. टूथपिक टाकून बघितलं तर टूथपिकला अजिबात चिटकला नाही, म्हणजे आपला हा केक रेडी झालेला आहे. थंड होऊ द्यायचा, अगदी अर्धा तास थंड झाल्यानंतर साईडने आपण चाकूच्या साहाय्याने असा केक सोडवून घ्यायचा आणि डिमोल्ड करायचा. पाहू शकताय आपला हा केक आता छान प्रकारे रेडी झालेला आहे आणि बटर पेपर काढून घेतलेला आहे. छान असा भाजलेला पण आहे, छान बेक झालेला आहे. आता आपण हा कट करून पाहूया. कट करताना थंड झाल्यानंतरच कट करायचा, म्हणजे हा छान प्रकारे त्याचे स्लाइस करता येतात. पाहू शकताय आतून छान येल्लो असा कलर आलेला आहे. आता आपण तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही स्लाइस कट करू शकताय. पाहू शकताय छान असा कट पण होतोय, अगदी छान असा सॉफ्ट हे आपला केक रेडी झालेला आहे. खूप छान होतो. नक्की का असा प्रकारे केक तयार करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.